सातपूर कॉलनी येथील मौले हॉल स्वामी समर्थ केंद्राजवळ मंगळवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास नैसर्गिक लालात लहान वासरू पडल्याची घटना घडली होती. देव बलोत्तर तर म्हणून स्थानिक नागरिक संदीप तांबे व कल्पेश कांडेकर यांनी घटना पाहिली. तत्काळ अग्निशामक दलाने त्वरित घटनेची माहिती दिल्याने वासराचा जीव वाचला आहे. अशोकनगर ते पपाई नर्सरी परिसरात उताराहून येणाऱ्या पावसाच्या पाण्यासाठी नैसर्गिक नाला बांधण्यात आला आहे. कालांतराने रस्ता रुंदीकरणात हा नाला सिमेंट ढापे बंदिबस्त करण्यात आला होता. मंगळवारी दुपारी मौले हॉल स्वामी समर्थ केंद्राजवळ कमकुवत सिमेंटचा कमकुवत ढाप्यावरून गाई वासरू जात असताना ढापा निखळून त्यात वासरू पडले. अग्निशामक दलाचे कर्मचारी D P Darade, S R Jadhav नाल्यात उतरताना अर्धा तासाच्या अथक प्रयत्नाने वासराला नाल्यातून बाहेर काढले. सातपूर परिसरात ड्रेनेज नाल्यावरील ढापे कमकुवत झाले व तुटलेले आहे, त्यांचे निरीक्षण करून दुरुस्त करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर यांनी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.